मी पहिले गेले ग्रामसेवक साहेबाकडे. सर म्हणले, साहेब म्हणले, मी ह्या गावची रहिवासी आहे, मला घरकुल द्या म्हणले. तर ग्रामसेवक साहेबांनी काय केलं, त्या कागदपत्रावर लिहून दिलं, तुला घरकुल भेटत नाही म्हणले. तृतीयपंथीयांना hijrah आहेस, तुला घरकुल भेटत नाही.
आमच्या गावामध्ये जी काही santoshi bobade जी काही निवासी आहे त्यांना घरकुल देण्यासंदर्भात ग्रामपंचायतीने जी नकारात्मक भूमिका दा-, दिल-, दाखवली होती अगोदर, परंतु ग्रामपंचायतीची चूक झाली आहे व तसेच Max Maharashtra चॅनलने आम्हाला ती निर्देश आणून दिली व त्यांचं, त्यांच्यामुळे आम्ही ती चूक दुरुस्त करून घेऊन परत त्यांचा प्रस्ताव ग्राम घरकुलाचा प्रस्ताव तात्काळ ग्राम जिल्हा परिषद सादर करण्यात येईल पंचायत समितीला.
तू hijrah आहेस, तुला घरकुल मिळणार नाही. nanded जिल्ह्यातील बरड शेवाळा ग्रामपंचायतीने काढलेला हा फतवा मॅक्स महाराष्ट्रने चव्हाट्यावर आणलाय. लिंगभेद करणाऱ्या प्रशासनाला याबाबत जाब विचारला. राज्यभर ग्रामपंचायत प्रशासनाच्या अब्रूचे धिंडवडे निघाल्यानंतर या ग्रामसेवकाने आपली चूक मान्य करत लवकरच संतोषी यांच्या घराचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयास पाठवणार असल्याचे सांगितले.
शहारे एस एस ग्राम ग्रामसेवक ग्रामपंचायत कार्यालय बरडशेवा येथे कार्यरत असून आमच्या गावामध्ये जी काही santoshi bobade जी काही निवासी आहे त्यांना घरकुल देण्यासंदर्भात ग्रामपंचायतीने जी नकारात्मक भूमिका दा-, दिल-, दाखवली होती अगोदर, परंतु ग्रामपंचायतीची चूक झाली आहे व तसेच Max Maharashtra चॅनलने आम्हाला ती निर्देश आणून दिली व त्यांचं, त्यांच्यामुळे आम्ही ती चूक दुरुस्त करून घेऊन परत त्यांचा प्रस्ताव ग्राम घरकुलाचा प्रस्ताव तात्काळ ग्राम जिल्हा परिषद सादर करण्यात येईल पंचायत समितीला.
किती दिवसात
अ, घरकुल त्यांना प्रस्ताव दाखल केल्यानंतर वरिष्ठ कार्यालयाकडून त्यांना प्रशासनाकडून ज्यावेळेस मिळेल त्यावेळेस त्यांना देण्यात येईल. ग्रामपंचायत पूर्ण सहकार्य राहील, यामध्ये ग्रामपंचायत काही हरकत नाही.
अ, संबंधित झालेली चूक कोणत्या पद्धतीने झाली?
संबंधित कागद त्यांना दिलं, तृतीयपंथी असल्यामुळे ग्रामपंचायत देता जमत नाही असं म्हणले होते, परंतु आम्हाला ही चूक Max Maharashtra चॅनलने निर्देश आणून दिली, त्यामुळे आम्ही त्यांचं पण आभारी आहोत.
तृतीयपंथी असल्याचे कारण देत घर नाकारणाऱ्या या ग्रामपंचायतीने मॅक्स महाराष्ट्राच्या बातमीनंतर आपली चूक मान्य करत घराचा प्रस्ताव तयार करण्याच्या हालचाली सुरू केल्या. संतोषी यांच्या डोक्यावर घराचे छत उभे राहीपर्यंत Max Maharashtra पाठपुरावा करत राहील.